Pune जिल्ह्यातील दक्षिण भागातील sahyadri पासून पूर्वेकडे सुटलेल्या दोन उपरांगांपैकी भुलेश्वरच्या डोंगररांगेत सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड आणि ढवळगड असे किल्ले येतात.
नमस्कार मित्रांनो, sahyadri च्या रांगेत आणि उपरांगेत बरेच किल्ले आहेत, जे किल्ले अजून देखील खऱ्या दुर्गप्रेमींपासून दूरच राहिलेले आहेत आणि असेच किल्ले पाहायचे म्हणून तुम्हाला आज घेऊन आलोय एका दुर्गम भागातील, म्हणजे पुण्यापासून हा भाग जवळ आहे, परंतु हा किल्ला बऱ्याच लोकांना पुण्यातल्या देखील अजून माहीत नाहीये. हा किल्ला आहे ढवळगड. ढवळेश्वराचं मंदिर आहे वरती, माझ्या मागच्या बाजूला तुम्ही किल्ला पाहू शकाल. इथं बजरंगबली हनुमानांची मूर्ती आहे. आपण नमस्कार करून वर किल्ल्याला जायचं आहे. तसा वेळ झालाय आणि इकडे बघत असाल तुम्ही जेजुरीच्या पट्ट्यात पाऊस जोरात दाटलाय, पाऊस पडतोय आणि मी आलोय किल्ले ढवळगडावर. माझा हा हा दिवसातला तिसरा किल्ला. ऑलमोस्ट संध्याकाळ झाली, त्याच्यामुळं स्टॅमिना कमी झालाय जरा. ढवळगड हा पुण्यापासून साधारणतः पन्नास साठ किलोमीटर अंतरावर असेल. पुण्यापासून जवळ असलेला किल्ला आहे. महादेवाची डोंगर रांगेची उपरांग एक आहे, त्या उपरांगेत वसलेला अगदी टोकावर, सासवड इथून जवळ आहे. खालीचे मुख्य गाव आहे, त्या गावाचं नाव आंबळे. त्या गावात गावाच्या बाहेरून एक रोड जातो, त्या रोडनं रामवाडीला यायचं आणि रामवाडीवरून किल्ल्याला येण्याला वाट आहे. किल्ल्याच्या अगदी जवळपर्यंत गाडी येते, तिथून तुम्हाला थोडं चालत यावं लागतं. आंबळे गावातून येऊ नका, कारण की गावातील रस्ता एकदम कच्चा आहे.
इथून पुरंदर दिसतो बरं का. पाऊस यायच्या आधी शूट करायला पाहिजे मला.
ढवळगडाकडे जाताना वाटेतच श्री हनुमंतांची एक अनोखी मूर्ती पाहायला मिळते. तिथून पुढे गडाकडे वाटेत जाताना गणेशाची एक छोटी मूर्ती दिसते. इथं श्री गणेशाकडून गडाकडे वरच्या बाजूला चढायचं. गडाच्या महादरवाज्याची तटबंदी व बुरुज हे बांधकाम सध्या शिल्लक आहे. गड प्रवेश करतानाच उजव्या बाजूला एक देवडीवजा बांधकाम दिसतं. इथं राहण्याची खोली देखील असेल असं वाटतं.
फायनली किल्ल्यावर पोहोचलो. पाऊस येण्याच्या आधी थोडं शूट करून घेणार आहे. इथं वरती ढवळेश्वराचं मंदिर आहे, जे मंदिर आपल्याला पाहायचं आहे. आंबळे गावातील सरलष्कर दरेकर यांचा वाडा देखील पाहायचा आहे. बघूया किती वेळ मिळतोय आता.
थोडं पुढं गेल्यानंतर तिथं एक पाण्याचं टाकं दिसतं. सद्यस्थितीला त्यामध्ये पाणी नाहीये. गडाचा गडमाथा खूपच छोटा असल्याने संपूर्ण गड जवळजवळ अर्ध्या तासात निवांत फिरून होतो. गडाच्या पूर्वेला काही समाध्या आणि बांधकाम आपल्याला पाहायला मिळतात, तर त्यांच्या समोरच खूप सुंदर आणि प्राचीन दगडी बांधकामात बांधलेलं एक मंदिर पाहायला मिळतं. हेच मंदिर आहे ढवळेश्वराचं. मंदिराच्या अगदी समोरच एक पाण्याचं टाकं आहे.
गडावर भयानक वारं सुटलंय, पावसाचं वातावरण आहे आणि मी गडावर आलोय. गड तसं खूप छोटा आहे, गडावर सर्वात मोठं मंदिर आहे, हेच मंदिर आहे ढवळेश्वराचं आणि हे मंदिर पाहायचं होतं म्हणून मी आलोय.
या मंदिराचे बांधकाम भाजक्या विटामुळे पेशवेकालीन वाटतं. मंदिरात प्रवेश केल्यानंतर एक गूढ शांतता जाणवते. मंदिर सभामंडप आणि गाभारा अशा दोन वेगवेगळ्या बांधकामात बांधलं गेलेलं आहे. पायऱ्या चढून आत गेल्यावर देखना नंदी आपल्याला समोर दिसतो आणि त्यानंतर आतमध्ये भगवान शिवशंकरांची खूप सुंदर व थोडी मोठी अशी पिंडी आपल्याला पाहायला मिळते.
ढवळेश्वराचे शिवलिंग पाहिल्यानंतर मला रायरेश्वर आठवलं आणि खूपच सुंदर आहे मंदिर, प्राचीन आहे. मंदिराचं बांधकाम जे आहे ते पूर्वीचं बांधकाम दगडी होतं, त्याच्यानंतर वरती आता फरशाने लोखंड वगैरे बसवलंय. पण मंदिराच्या आतमध्ये दगडाला काळा कलर फासलाय. मंदिराच्या अगदी बरोबर समोरच एक कुंड आहे ज्याच्यामध्ये पाणी साठलं जातं. मंदिराच्या पुढच्या बाजूला तिथं भुलेश्वराचं मंदिर आहे. तिकडं सासवड येतं, तिकडं जेजुरी मल्हारगड, जेजुरी तिकडं सॉरी तिकडं जेजुरी.
इकडे मल्हारगड येतो आणि वाऱ्यामुळे तुम्हाला ऐकू नाही येणार, परंतु मंदिराचा परिसर मी तुम्हाला आठवणीनं फिरून दाखवतो. इथे किल्ल्यावर जे काही मेघडंबरी बांधलेली आहे, खूपच अप्रतिम बांधली आणि मला अगदी पट्टदिशी हनुमंतगड आठवला, कारण हनुमंतगडावर अशीच सेम मेघडंबरी बांधलेली आहे. खूप भारी वाटतं. मी शूट घेतलेत पण वारं प्रचंड होतं, त्याच्यामुळे I don't know shoot कसे आलेत, परंतु मेघडंबरी खूप सुंदर आहे. पण मेघडंबरी पाहिजे आणि मंदिराचा परिसर खूप छोटा आहे, त्याच्यामुळे पडदिशी फिरून होतो. हे बघून आपण खाली जायचं आहे. पाऊस आलाय, मला जर आज रूम नाही मिळाली, हॉटेल नाही मिळालं तर बुक्का पडणार आहे माझा बेकार.
इथं महादेवाचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर आजूबाजूचा परिसर इथून निहाळता येतो. पूर्वेकडे भुलेश्वराचं मंदिर, उत्तरेकडे रेल्वे मार्ग, पश्चिमेकडे मल्हारगड, तर दक्षिणेकडे पुरंदर आणि वज्रगड आणि आग्नेय बाजूला जेजुरीचा खंडोबा असा भव्य परिसर इथून पाहायला मिळतो. गडाच्या अगदी समोरच्या पश्चिम बाजूला गडाची बलदंड अशी माची आपल्याला पाहायला मिळते आणि या माचीवर सध्या शिवप्रेमींनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची एक सुंदर अशी मेघडंबरी व मूर्ती बसवली आहे. थोडं पुढं माचीवर चालत जाऊन हा परिसर पाहून घ्यायचा आणि त्यानंतर आपली गडफेरी पूर्ण होते. या गडाचा इतिहास तसा फारसा उपलब्ध नाहीये, परंतु त्या काळी पुण्याहून सासवडला निघताना वाटेत दिवेघाटावर लक्ष ठेवण्याकरता मल्हारगड व ढवळगड या गडांची निर्मिती केली गेली असावी. त्यापैकी ढवळगड हा फक्त देखरेखीकरता बांधला गेलेला किल्ला आहे असं किल्ल्यावर असलेल्या अवशेषावरून आढळतं. गडावर असलेल्या ढवळेश्वराच्या मंदिरामुळेच या किल्ल्याला ढवळगड असं नाव पडलं. गडाची मोक्याची जागा पाहता या गडाचा चौकी म्हणून वापर केला जात असावा असं आपल्याला जाणवतं. त्या काळी सरलष्कर दरेकर यांच्या ताब्यात हा परिसर होता. त्यानंतर पेशवे काळात या ठिकाणी बरीच बांधकामं झाली. इतकीच सध्या माहिती उपलब्ध आहे. पुरंदर आणि वज्रगड हे किल्ले उंचीनेही मोठे, तर भुलेश्वराची ही डोंगर रांग उंचीने कमी आहे. या डोंगर माथ्यावर जास्त झाडी नसल्यामुळे इथले किल्ले दुरूनही सहज ओळखू येतात. ढवळगडला पुण्यावरून जाण्याकरता तुम्ही दिवेघाट चढून सासवडच्या रोडने यावं लागतं. सासवडच्या रोडला आल्यानंतर तिथून थोडं पुढं आल्यावर डाव्या हाताला एक छोटी वाट आंबळे गावाकडे जाते. या गावातूनच आपल्याला ढवळगडाकडे जाणारी वाट लागते.
मंदिराच्या परिसराकडून मी चाललोय मेघडंबरीकडे. अशी पुढच्या बाजूला एका माचीवर आहे मेघडंबरी आणि मंदिर इकडे आहे. मंदिराचा परिसर खूपच स्वच्छ आहे, आता सध्या क्लीन केलाय आणि खालून पायऱ्या बांधल्यात वर येण्यापुरत्या. अगदी वर पण येऊ शकता तुम्ही पायरीच्या वाटेवरून आणि तिथून पुढे तुम्हाला हा छोटासा किल्ला पाहता येतो. तसा नंतर सुरू राहिलाय, पण आता हळूहळू प्रसिद्ध व्हायला लागलाय. अरे शॉकिंग आहे, मला वाटलं छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरी आहे, तर ही मेघडंबरी आहे छत्रपती संभाजी महाराजांची.
मला ऍक्च्युली तिथून दिसलंच नाही, मला फक्त एवढंच कळालं की मेघडंबरी आहे. मला माहित होतं की छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा मेघडंबरी आहे आणि खूप मोठी, म्हणजे कम्पेअर टू मी जसं कम्पॅरिझन करत होतो त्याच्यापेक्षा खूप मोठी वाटते. अशा पद्धतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची मेघडंबरी पाहून आपण बाहेर पडलोय ढवळगडावरून. आणि हा ढवळगडाचा परिसर आहे, ढवळगड किल्ला येत आहे. आपली गाडी त्या तिथे खाली अगदी. मला माहिती आहे वाऱ्याचा आवाज जास्त येतोय, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकू येत नसणार आहे. तिथून कच्चा रोड आहे, साधारणतः खालून वर यायला तुम्हाला एक अर्धा किलोमीटर चालायला लागतं, अर्धा किलोमीटरपेक्षा पण कमी आहे. आणि त्याच्यानंतर वर तुम्ही फिरू शकता. अरे किल्ल्यावर येताना मला एक गोष्ट दिसली, इथं बारतोंडीची झाड आहेत बरं का, आणि दोन तीन झाड आहेत मोठी. कशी काय उगवती बघा. ही अशी वाट आहे, या वाटेनं आपली गाडी तिथे, या वाटेनं तुम्हाला खाली जाता येतं. आंबाळे गावातला सर लष्कर दरेकर यांचा वाडा आठवणीने पहा, खूप मस्त आहे. ऍक्च्युली छोटा किल्ला होता, गडी होती ती. आणि तिथून पुढे मग तुम्हाला आजूबाजूचा परिसर पाहता येतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आठवणीनं सांगा. असेच अपरिचित किल्ले, अपरिचित म्हणजे परिचित आहेत असं नाही की अपरिचितच आहेत टोटल, परंतु बऱ्याच लोकांना अजून देखील माहित नाही. दुर्गप्रेमींना इतिहासापासून वेगळे राहिलेले आहेत, दुर्गप्रेमींना अजून ते पाहायला मिळालेले नाहीयेत. त्यांचा इतिहास भूगोल हा थोडासा अज्ञात राहिलेला आहे. असे किल्ले मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. sahyadri त महाराष्ट्रातील ज्या sahyadri च्या उंच रांगा आहेत, या रांगेतील दुर्गम भागातील अशी गिरी शिखरे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. याच्या व्यतिरिक्त माझी जी कर्नाटकची सिरीज आहे ती आणि तामिळनाडूतील किल्ले, ह्या दोन्ही भाग तुम्ही आठवणीनं पहा, तुम्हाला आवडतील. कारण तिथले आपली बायोडायव्हर्सिटी आपला इतिहास आहे, तसाच त्यांची बायोडायव्हर्सिटी आणि त्यांचा इतिहास देखील खूप वेगळा आहे. आणि अभ्यासायला काय जातं ना, पाहायला अमेझिंगच आहे ते, आणि एरिया खूप सुंदर आहे. तर माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife, me Umakant.